स्वागतम स्वागतम सुस्वागतम. मातृदेव भव, पितृदेव भव.
अहिल्याबाई होळकर भव्य सभागृहाचं या ठिकाणी भूमिपूजन कार्यक्रम होत आहे. मिल कॉलनीच्या समोर असणाऱ्या जागेत
विधानसभा क्षेत्राचे कर्तव्यदक्ष आमदार सन्माननीय
जवळपास 8000 स्क्वेअर फूटचं भव्य सभागृह या ठिकाणी होऊन राहिलं. त्यासाठी सकल धनगर समाज एकत्र आला आहे. स्थानिक आमदार बच्चूभाऊ कडू यांच्या हस्ते विकास निधीतून या ठिकाणी या कार्यक्रमाचं उद्घाटन होत आहे. अहिल्याबाई होळकर सभागृह लय मोठं आवश्यक होतं या ठिकाणी म्हटलं मिल कॉलनीत अहिल्याबाईच्या नावानं या ठिकाणी एका सभागृहाचं उद्घाटन होत आहे.
सर्वांनी त्या ठिकाणी जावं. आपल्या विधानसभा क्षेत्राचे लाडके आमदार तसंच अध्यक्ष दिव्यांग कल्याण मंत्रालय महाराष्ट्र राज्य या संपूर्ण संपूर्ण समाज बांधवांच्या हस्ते या ठिकाणी त्यांचं मी स्वागत करतो. स्वागतम स्वागतम सुस्वागतम. आजच्या या पुण्यश्लोक राजमाता अहिल्याबाई होळकर सभागृह आवार भिंतीचे उद्घाटन या ठिकाणी आपल्या विधानसभा क्षेत्राचे लाडके आमदार सन्माननीय बच्चूभाऊ कडू यांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्याकरिता त्यांच्या हस्ते या ठिकाणी भूमिपूजन सोहळा संपन्न होऊन आलेला
तुम्ही पाहत असाल, स्थानिक आमदार बच्चूभाऊ या ठिकाणी भूमिपूजनाच्या कार्यक्रमासाठी आले आहेत.
हा सोहळा
40 लक्ष रुपये निधी खर्चून या ठिकाणी अहिल्याबाई होळकर सभागृहाची निर्मिती होणार आहे.
आणि माता फरक
मिल कॉलनी परिसर नाही का आपला, तिकडे फातिमाच्या बाजूने गेलं की खात्या हातावर स्वर्गवासी कुणाल डेपे महामार्ग जो आपला परतवाडा अमरावती, या मिल कॉलनीच्या समोरच्या स्टॉप जवळ या ठिकाणी भव्य एक सभागृह होणार आहे. त्या कार्यक्रमाच्या उद्घाटनासाठी या ठिकाणी बच्चूभाऊ आले आहेत आणि त्यांच्या हस्ते या ठिकाणी उद्घाटन होत आहे.
करत आहे. सर्व याकरिता मी सर्व या ठिकाणी आमदार महोदयांचे स्वागत करतो. स्वागतम स्वागतम सुस्वागतम. आपल्या या सर्वांच्या उपस्थितीमध्ये, या सर्व लोकांच्या साक्षीने या ठिकाणी आपल्या विधानसभा क्षेत्रातून लाडके आमदार या ठिकाणी भूमिपूजन सोहळा संपन्न करीत आहे. सर्व मान्यवर या ठिकाणी समाज बांधव उपस्थित आहे. या ठिकाणी सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा संपन्न होऊन राहिलेला आहे. येळकोट येळकोट
जय मल्हार!
येळकोट येळकोट
जय मल्हार!
तर तुम्ही पाहत असाल, बच्चूभाऊच्या हस्ते सदर जागेचा भूमिपूजन सोहळा या ठिकाणी होत आहे.
या सर्वांनी टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे. आजच्या या कार्यक्रमाचे उद्घाटक सन्माननीय बच्चूभाऊ कडू, आपल्या विधानसभा क्षेत्राचे लाडके आमदार, कर्तव्यदक्ष आमदार सन्माननीय बच्चूभाऊ कडू यांच्या उपस्थितीमध्ये स्वतः
आमदार बच्चू कडू वेगळं रसायन आहे. आबा पाटलांना म्हटलं 2004 साली.
सन्माननीय आमदार बच्चूभाऊ कडू, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय श्री ज्ञानेश्वरराव धोंडे, त्याचप्रमाणे प्रकाश
नाही, राहू द्या. आबा पाटलांना तेव्हा म्हटलं होतं उपमुख्यमंत्री असताना का बच्चू कडू हे वेगळं रसायन आहे आणि हे वेगळंच रसायन आहे. 288 मध्ये एकमेव आमदार असे आहे की इथं समाजाचं प्रतिनिधित्व करताना प्रत्येक समाजातला सभागृह दिला गेलं. मग ग्रामीण भाग असो, शहरी भाग असो, प्रत्येक समाजाला न्याय देण्याचा प्रश्न बच्चू कडून विधानसभेत मांडला आणि प्रत्येक समाजाला न्याय दिला.
अभियंता सदस्य व समिती करतील अशी मी त्यांना विनंती करतो. स्वागत. आमरस से पी रहा था जूस, जो तालियां नहीं बजाते वो होते हैं बड़े कंजूस. सर्वांनी टाळ्या वाजवून स्वागत करावं.
उभं राहावं अशी आमची इच्छा होती आणि योगायोगानं आपण सर्व मंडळी आम्हाला भेटली आणि आज त्या स्मारकाचं जरी बोर्डावर 40 लाख असेल तरी ते 1 कोटीपर्यंत आपण नेऊ आणि एक मोठं चांगलं स्मारक उभं करू, जे सगळ्यांच्या कामी येईल आणि सगळ्यांना कुठेतरी एक नवीन दिशा देण्याचं काम करेल. तुम्हाला माहीत नसेल, मी ज्या गावच्या जन्मगावचा आहे त्या पुऱ्याचं नावच धनगरपुरा आहे. त्याला कडूपुरा म्हणायचे लोक, पण आम्ही त्याला धनगरपुरा म्हणायचं. म्हटलं कडू एका आडनावाचं नाव आहे, ते धनगर म्हणजे समाजाचं नाव आहे. आणि त्याच्यापासून ते आम्ही सगळं धनगरवाड्यातच राहिल्यासारखं असल्यामुळं मी तिथेच राहण्याचं मोठं झालो. आणि आज मला अतिशय आनंद आहे का या दोन्ही तालुक्यातली पहिली अहिल्यादेवी होळकरांची मूर्तीची स्थापना बच्चू कडूच्या निधीतून झाली आहे. आईच्या स्मृतिप्रित्यर्थ आपण तिथं मूर्ती स्थापना केली. नंतर आपण कविठ्याले केली. कविठ्यावरून आता आंबाड्याले कात्रेकडे करतो आहे, नंतर भुगावले करतो आहे आणि आखतवाड्याले सुद्धा आपणच अहिल्यादेवी होळकरांच्या मूर्तीची स्थापना करतो आहे. म्हणजे दोन्ही एका तालुक्यात पाच ठिकाणी मूर्ती स्थापनेचे योग योगायोगानं कधी कधी माणसं नशीबवान पाहिजे असते आणि मी नशीबवान आहे का माझ्या हातून 5 मूर्तीची स्थापना होत आहे अहिल्यादेवी होळकरांची. मला वाटतंय हा पहिला मतदारसंघ असेल का एवढ्या मूर्ती स्थापना एका तालुक्यात होत असेल. एवढा पैसा आहे, आपण 20-20, 50-50 लाख सभागृहाला दिला. आणि तुम्हाला सांगताना आनंद वाटेल का उद्या आपण 2000 सायकली वाटप करतो आहे आणि या राज्यातली नाही तर देशातली पहिली नाविन्यपूर्ण योजना. मी माझ्या आमदार निधीतून जे काही गोरगरीब विद्यार्थी आहे, जे गावातून याचे, कधी त्या एसटीत जागा भेटायची नाही, ऑटोने याचा, 3-3 किलोमीटरच्या अंतरावरच्या आमच्या सगळ्या गावातल्या विद्यार्थ्यांना पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या नावानं सायकल बँक काढली आणि ही महाराष्ट्रातली पहिली योजना आहे. हे सायकल पुऱ्या तालुक्यात सगळ्या इकडे जेव्हा फिरन तेव्हा अहिल्यादेवी होळकरांचं स्मरण होईल. 2000 सायकल आपण वाटतो आहे आणि पहिली अहिल्यादेवी होळकरांची सायकल बँक आपण काढली आहे. कारण अहिल्यादेवी होळकरांचा प्रभाव आहे आणि ते एका समाजापुरतं, एका धर्मापुरता विषय नाही आहे. कोणतेही महापुरुष असू द्या, बाबासाहेब आंबेडकर असू द्या, महात्मा फुले असू द्या, छत्रपती शिवाजी महाराज असू द्या, जिजामाता असू द्या, रमाई आंबेडकर असू द्या, या सगळ्यांनी सगळ्यांसाठी काम केलेलं आहे. आणि म्हणून अहिल्यादेवी होळकरांना आपण एका समाजापुरतं गृहीत ठरून चालणार नाही. ज्यांनी पुऱ्या भारतभर काम केलं, प्रचंड आम्ही पाहतोय मेहनत केली, सती प्रथा असताना सुद्धा ते सगळं तोडून, परंपरा तोडून अहिल्यादेवी होळकर ज्या तुमच्या आमच्या भारत वंशासाठी उभ्या राहिल्या, त्याच्यासाठी पहिले आमचा मानाचा मुजरा आहे. कारण ही गोष्ट सामान्य नाही आहे. आपण पाहतो एखादी प्रथा सोडून जेव्हा एखादा क्रांतिकारी निर्णय कोणी घेत असेल तर त्याला काय काय त्रास होतं हे काही वेगळं सांगायची गरज नाही.
लय दिवसाची अशी मागणी होती की बा या ठिकाणी पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर याचं एखादं सभागृह. आज तुमची मागणी पूर्ण होत आहे. कोणता आनंद आहे समाजाप्रती आणि होणाऱ्या कामाप्रती?
आज अतिशय आनंद होत आहे, कारण कित्येक वर्षापासून या तालुक्याचं ठिकाण असून या ठिकाणी अहिल्याबाई होळकर यांचं स्मारक नव्हतं. परंतु आज सन्माननीय माजी राज्यमंत्री, त्याचप्रमाणे अध्यक्ष दिव्यांग कल्याण मंत्रालय मुंबई, तसेच आपले लाडके आमदार बच्चूभाऊ कडू यांनी आज आमच्या समाजाला अतिशय चांगल्या प्रकारचं या ठिकाणी स्मारक बांधून देण्याचं ठरविलेलं आहे आणि उद्घाटन सुद्धा झालेलं आहे. सर्वात प्रथम मी त्यांचं आभार मानतो आणि आज आम्हाला एक असा द्विगुणित आनंद होऊन राहिलेला आहे की तालुक्याच्या ठिकाणी या अहिल्यादेवीचं स्मारक होऊन राहिलेलं आहे. हे अतिशय चांगली गोष्ट आहे आमच्या तालुक्यासाठी, आमच्या समाज बांधवासाठी.
एक चांगल्या प्रकारचा एक आनंद आहे.
माझ्यासोबत ढोमणे सर आहे. ढोमणे सरले पाहिलं असेल तुम्ही बा, सोयरीकीत पोरं पोरी लग्न जोडा. आजकाल कसं आहे राजो, निराच्या मोबाईलवर झालं ना, पण ते बा जुन्या काळात कसं पोरी पाहायला जायला लागे, का पोरगी आहे का पोरगा आहे काय, तो काळ गेला. तो पुरा पुरा जबाबदारी ढोमणे सरनं घेतली. ढोमणे सर, आता आमच्या परतवाडा ते म्हटलं पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर सभागृह आणि स्मारक होत आहे, काय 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 आनंद आहे नेमका?
नाही, एकदमच म्हणजे चांगला म्हणजे परिस्थिती आहे, कारण प्रत्येक तालुक्यामध्ये असं सभागृह होणं आवश्यक आहे. कारण त्या सभागृहाच्या माध्यमातून समाजाचे जे काही प्रश्न असतात तिथे म्हणजे सर्व लोक एकत्र येतात आपल्या समाजाचे आणि तिथे वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम राबवले जात असल्यामुळे निश्चितच त्याचा समाजाला फायदा होतो. आणि असे उपक्रम प्रत्येक तालुक्या तालुक्यामध्ये काय खेड्यापाड्यामध्ये सुद्धा होणं आवश्यक आहे. कारण बच्चू भाऊंनी पुढाकार घेऊन जो आपल्या समाजाला हे सभागृह उपलब्ध करून दिलं, त्यांनी आता सध्या 40 लाखाचं दिलं, पण त्यांनी आश्वासन दिलं की 1 कोटीपर्यंत मी तुमच्या सभागृहाला निधी देऊ आणि पुढच्या वर्षी निश्चितच त्यांनी कबूल केल्याप्रमाणे या सभागृहाचं उद्घाटन होईल आणि त्यामध्ये समाजाचे कार्यक्रम सुरू होतील अशी मी म्हणजे अपेक्षा व्यक्त करतो. आणि ह्या सभागृहाचा सर्व समाजाला निश्चितच फायदा होईल, समाजाचे उपक्रम चांगल्या प्रकारे इथे होत राहील आणि आम्हाला सुद्धा जिल्हावासियांना सुद्धा अभिमान राहील की आपल्या समाजासाठी प्रत्येक तालुक्या तालुक्यामध्ये असे सभागृह झाले पाहिजे आणि त्यामुळं समाजाचा त्या माध्यमातून विकास होईल आणि खरोखरच यामुळे आम्ही निश्चितच आनंदी आहोत. जय मल्हार.
तर माझ्यासोबत धनगर समाजाचे स्थानिक नेते आमचे मोहनराव पवार भाऊ आहेत. आपण जर एक विचार केला तर राजू, एवढी मोठी मोक्याची जागा, करोड रुपयाची जागा आहे ना, एवढी मोठी जागा आपल्याला आज भेटली आहे आणि एक भव्य स्मारक होत आहे. या स्मारकाचा कोणत्या सामाजिक उपक्रमासाठी तुम्ही फायदा करता? आम्हाला एखादी पत्रकार सभा गिभा असली तर जा जागा आहे.
हे सर्वांच्या उपयोगासाठी पडेल, उपयोगात पडेल. आणि मी या सर्व गोष्टीचं जे एवढं मोठं घडलं ह्या सर्व गोष्टीचं श्रेय बच्चू भाऊला देतो. पण एक गोष्ट अशी आहे की आमच्या ग्रुपवर एक व्हिडिओ फिरत आहे की बच्चू भाऊ बा धनगराच्या आरक्षणाच्या विरोधात बोलले, पण तो त्या व्हिडिओमध्ये तो व्हिडिओ नक्की माझ्या समाजानं पूर्ण बघावा. तर त्याच्यामध्ये भाऊनं एका गोंड कोरकू समाजाचा मेळावा होता, त्या मेळाव्यामध्ये त्या गोंड कोरकू समाजाच्या लोकांना भाऊनं हे सांगितलं की तुम्ही अभ्यास करा, पहिल्यासारखी तुमची गोष्ट आता राहणार नाही की बा कसंही अभ्यास केला नाही केला फटकनशीने कमी मार्क असले तुम्ही लागले, असे भाऊ बोलले. आता प्रत्येक समाजात गेलं तर तेव्हा भाऊला तसं बोलाच लागते. जसं आमच्या समाजात आलं तर आमच्या समाजाच्या हिताचं बोलतील, त्या समाजात गेलं त्या समाजाच्या हिताचं बोलतील आणि त्याच्यामुळे काही लोकांचे मन नाराज आहे. पण माझं या 90 गावरान 90च्या माध्यमातून समाज बांधवांना हे सांगणं आहे, सांगू इच्छितो मी की तुम्ही नाराजी काहीच व्यक्त करू नका. भाऊ आणखीन एक वेळ निवडून आल्यानंतर तुम्हाला भाऊपासून काय पाहिजे तशा स्वरूपाचं, तसं आम्ही एक निवेदन भाऊपासून लिहून घेतलं आहे की धनगर समाजाच्या आरक्षणाला माझा पूर्ण पाठिंबा आहे वगैरे वगैरे काय. आणि म्हणून माझ्या समाज बांधवांना काही शंका न बाळगता आपल्याला पटत असेल तर भाऊच्या पाठीशी उभं राहा. भाऊन हे भव्य दिव्य आतापर्यंत कोण्याच आमदारा खासदारानं कुठेच पाच पैसे धनगराच्या नावानं कुठेच दिले नाही आणि आज एवढ्या रुपयाची जागा आणि हे सर्व सर्व एका दीड महिन्यात भाऊन करून दिलं.